Smart Ahmednagar News.
२१ ऑगस्ट २०२४ रोजी अकोला जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक १ ऑगस्ट २०२४ रोजी अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गात उपवर्गीकरण करणे आणि क्रिमिलेयर लागू करण्याबाबत दिलेल्या निर्णयाची महाराष्ट्र राज्यात अंमलबजावणी न करण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गाच्या आरक्षणासंदर्भात दिलेल्या निर्णयाच्या विरोधात आणि केंद्र व राज्य सरकारांनी या निर्णयाची अंमलबजावणी करू नये यासाठी देशातील विविध संघटना व पदाधिकारी यांच्यामार्फत दिनांक २१ ऑगस्ट २०२४ रोजी भारत बंद पुकारला आहे. या भारत बंद आंदोलनाला आमच्या सम्राट अशोक सेना संघटनेचा सक्रिय पाठिंबा असून संघटनेच्या वतीने आम्ही यामध्ये सहभागी आहोत. तसेच आमच्या संघटनेच्या वतीने या निर्णयाचा निषेध नोंदवून आपणास सविनय निवेदन सादर करीत आहोत की आपण महाराष्ट्र राज्यात या निर्णयाची अंमलबजावणी करू नये ही विनंती. सर्वोच्च न्यायालयाच्या ७ न्यायाधीशांच्या संविधान पीठाने ६ विरुद्ध १ असा दिलेला हा निर्णय असून त्यापैकी माननीय न्यायाधीश बेला त्रिवेदी यांनी या निर्णयाच्या विरोधात नोंदवलेले मुद्दे विचारात घेणे आवश्यक आहे. हा निर्णय घटनाबाह्य असून भारत देशाच्या राज्यघटनेच्या अनुच्छेद १४, १५ व १६ मधील तरतुदी आणि अनुच्छेद ३४१ व ३४२ चे उल्लंघन करणारा आहे. आपण आमच्या निवेदनाची दखल घ्यावी आणि अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीचे उपवर्गीकरण करू नये तसेच क्रिमिलेयरचीही अंमलबजावणी करण्यात येऊ नये, अन्यथा आम्हा सर्व संघटनांना देशभर महाराष्ट्रभर जनआंदोलन उभारावे लागेल. त्यानंतर उद्भवणाऱ्या परिस्थितीस पूर्णतः शासन जबाबदार राहील याची कृपया नोंद घ्यावी ही विनंती. यावेळी सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य आकाशदादा शिरसाट हा भारत बंदला जाहीर पाठिंबा देणाऱ्या संघटना आक्रमक संघटना, Doctor Babasaheb Ambedkar Teachers Association data Amravati विभाग, भगवान रविदास फेडरेशन, राष्ट्रीय चर्मकार महासंघ, ऑल इंडिया आदिवासी फेडरेशन असे अनेक संघटना व अनेक राजकीय सामाजिक कार्यकर्ते या आंदोलनात यावेळी उपस्थित होते.
आज संपूर्ण भारत बंद पुकारलेला आहे. त्या भारत बंदला आज अकोल्यातून आम्ही सर्व संघटनेच्या वतीनं जाहीर पाठिंबा दिलेला आहे. सुप्रीम कोर्टाने जो 1 ऑगस्टला निर्णय घेतला, उपवर्गीकरण आणि क्रिमिनलचा जो मुद्दा या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने जो पारित केला, त्याच्या विरोधात आज अकोला जिल्ह्यातील सर्व सामाजिक संघटना हे रस्त्यावर उतरले आहेत. आम्ही मागणी करतो की जो काही सुप्रीम कोर्टाने उपवर्गीकरण आणि क्रिमिनलचा जो मुद्दा या ठिकाणी हा पारित केला, हा तात्काळ या ठिकाणी रद्द करावा. कारण की SC ST ना आम्हाला जे आरक्षण दिलेलं आहे ते शस्त्रहीन करण्यासाठी या ठिकाणी हा या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने हा निर्णय दिला आणि संविधानाच्या विरोधात हा निर्णय या ठिकाणी आहे. आर्टिकल 13, आर्टिकल 14 आणि आर्टिकल 15 या ठिकाणी याला डावलून हा निर्णय सुप्रीम कोर्टाने या ठिकाणी दिला. आम्ही या ठिकाणी मागणी करतो की सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय या ठिकाणी पुन्हा हा रद्द करावा आणि जशा पद्धतीनं पुन्हा पूर्व संविधान होतं त्याच पद्धतीनं आरक्षण आम्हाला देण्यात यावं. कारण की आर्टिकल 341 आणि आर्टिकल 342 मध्ये अनुसूचित जाती जमातीला जे
Smart Ahmednagar News.